नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट सोमनाथ तुमचं स्वागत करतो कन्याकुमारी केरळ रोड ट्रिपच्या तिसऱ्या भागामध्ये. या अगोदर आपण गेलो होतो रामेश्वरम, धनुषकोटी आणि कन्याकुमारी. आजचा आपल्या ट्रिपचा चौथा दिवस आहे आणि आज सकाळी आपण कन्याकुमारीमध्ये स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलला भेट दिली आहे आणि तिथून निघालो आहोत आपण केरळकडे. केरळमध्ये आपण आपला पहिला स्टॉप घेणार आहोत त्रिवेंद्रममध्ये, ज्याला तिरुअनंतपुरम असेही म्हटले जाते. त्रिवेंद्रम हे कन्याकुमारी पासून नव्वद ते पंच्याण्णव किलोमीटर आहे. त्रिवेंद्रममध्ये बघण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण आपण भेट देणार आहोत श्री पद्मनाभन स्वामी टेम्पल, अट्टुकल भगवती टेम्पल, अझीमला शिवा टेम्पल आणि नंतर जाणार आहोत जटायू अर्थ सेंटरला. त्रिवेंद्रमकडे जात असताना या फूड कोर्टमध्ये आम्ही लंच केला. अतिशय भारी जेवण होतं, साधं आणि सिंपल आणि अफोर्डेबल. फायनली दुपारी दोन वाजता आम्ही त्रिवेंद्रमध्ये पोहोचलो आणि श्री पद्मनाभ स्वामी मंदिराच्या बॅक साईडला श्रीनिवास टॉवरमध्ये आम्ही रूम घेतली. मंदिराच्या फ्रंटमध्ये खूप सारे हॉटेल आहेत, परंतु खूप गर्दी असल्यामुळे आम्ही बॅक साईडला गेलो आणि इथूनच जवळ मंदिराचे पश्चिम गेटही आहे, जिकडे फारशी गर्दी नसते. फ्रेश होऊन आम्ही सगळेजण निघालो दर्शनासाठी. मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारचे सामान घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे. काही साहित्य सोबत असला ते ठेवण्यासाठी लॉकरची फॅसिलिटी आहे. तसेच या ठिकाणी फोटोग्राफीही अलाउड नाहीये. मंदिरात जाताना सगळ्यांनी ड्रेस कोड पाळावा लागतो. पुरुषांसाठी केवळ सफेद धोतर आणि जर वाटल्यास वरती व्हाईट शाल वगैरे घेऊ शकतो. शर्ट किंवा टी शर्ट बिलकुल अलाउड नाहीये आणि महिलांसाठी साडी किंवा फुल ड्रेस. मंदिरात खूप स्ट्रिक्ट सिक्युरिटी असते.
पद्मनाभ स्वामी मंदिर हे विष्णूला समर्पित आहे. श्री वैष्णव परंपरेतील विष्णूचे पवित्र निवासस्थान मानल्या गेलेल्या एकशे आठ दिव्य देशमांपैकी एक आहे. मल्याळम आणि तामिळमधील तिरुअनंतपुरम शहराचे नाव म्हणजे अनंताचे शहर, अनंत जे विष्णूचे रूप आहे असे मानतात. हे मंदिर केरळ शैली आणि द्रविडियन वास्तुकलेच्या गुंतागुंतीच्या संमिश्रणात बांधले गेलेले आहे, ज्यामध्ये उंच भिंती आणि सोळाव्या शतकातील गोपुरम आहे. हे जगातील सर्वात श्रीमंत हिंदू मंदिर मानले जाते. प्रमुख देवता पद्मनाभ स्वामी हे विष्णूचे एक रूप आहे, जे शेषनागाच्या वरती अनंत शयन मुद्रेमध्ये विराजमान आहे. या मंदिराच्या बाबतीत असे सांगितले जाते की एकदा महान विष्णू भक्त दिवाकर मुनी अनर्थ देसा येथे असताना त्यांनी सखोल तप केले. एके दिवशी महाविष्णू ऋषीच्या समोर एका सुंदर बालकाच्या स्वरूपात प्रकट झाले. मोहक मुलाचे ऋषीने लक्ष वेधून घेतले. त्याने देवमुलाला आपल्याजवळ राहण्याची विनंती केली. मुलाने त्यांचा मुक्काम सशर्त मान्य केला. त्यानुसार संन्याशांनी त्यांच्याशी आदराने वागावे, असे करण्यात अयशस्वी झाल्यास तो लगेच गायब होईल हे मान्य करण्यात आले आणि मूल त्यांच्याकडे राहिले. संन्यासांनी त्यांची खूप काळजी घेतली आणि बालिश खोड्या सहन केल्या. एके दिवशी जेव्हा संन्यासी प्रार्थनेच्या वेळी गाढ ध्यानात होते तेव्हा ते मूल काही उपद्रव करते आणि दिवाकर मुनीला राग येतो. त्यानंतर त्यांनी मुलाला शिक्षा केली. आधीच्या करारानुसार मूल लगेचच पळून गेले आणि घटनास्थळावरून गायब झाले. जाताना ते मूल म्हणाले, जर तुम्हाला मला पुन्हा भेटायचे असेल तर तुम्ही मला अनंतकडूमध्ये भेटू शकाल. तेव्हाच ऋषीमुनींना समजले की ते बाल अतिथी कोण होते. त्यांनी मुलाचा पाठलाग केला व क्षमा मागितली आणि दुसरे दर्शन देण्यासाठी विनंती केली. शेवटी एका मोठ्या इलप्पा झाडामध्ये ते लहान मूल गायब झाल्याचे दिसले आणि ते झाड जमिनीवर पडले. त्या झाडाने श्री महाविष्णूचे रूप धारण केले. दैवी स्वरूपाचे डोके हे तिरुवल्लव व पाय त्रिपापूर येथे. ऋषींच्या समोर प्रकट झालेल्या दिव्य स्वरूपाच्या भव्यतेने आणि आकाराने ते भारावून गेले. त्यांनी परमेश्वराकडे प्रार्थना केली की त्यांनी स्वतःला आकाराने संकुचित करावे जेणेकरून ते त्यांना पाहू शकतील. तेव्हा ऋषींची प्रार्थना मंजूर झाली आणि श्री महाविष्णूने आपले रूप संकुचित केले. ऋषीमुनींच्या जवळ त्यावेळेस काही नव्हते, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी नारळाच्या शेंड्यामध्ये कच्च्या आंब्याचा नैवेद्य म्हणून दिला. आजही याच प्रकारचा नैवेद्य मंदिरात दिला जातो. ज्या रूपामध्ये श्री महाविष्णू ऋषीमुनींच्या समोर आले होते त्याच रूपातली प्रतिमा आपल्याला मंदिरात पाहायला मिळते.
श्री पद्मनाभ स्वामी मंदिरामध्ये दर्शन घेऊन आम्ही गेलो अट्टुकल भगवती मंदिराकडे. हे मंदिर दक्षिण भारतातील प्राचीन मंदिरापैकी एक आहे. अट्टुकलच्या मंदिरातील देवी परममाता सर्व सजीवांची निर्माती आणि पराक्रमी संरक्षक म्हणून पूजा केली जाते. श्री पद्मनाभ स्वामी मंदिरात जाऊन प्रभूची उपासना करणारे देशभरातील यात्रेकरू या देवीचे दर्शन घेतल्याशिवाय त्यांची भेट पूर्ण मानत नाहीत. वाईटाचा नायनाट करण्यासाठी आणि जगातील चांगल्यांचे रक्षण करण्यासाठी विष्णुमायाने भगवतीचा अवतार घेतला असे लोक मानतात. या मंदिरातही फोटोग्राफी अलाउड नाहीये. इथून आम्ही आता जाणार आहोत हॉटेलवरती आणि उद्या सकाळी आम्ही जाणार आहोत अझीमला टेम्पलकडे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो अझीमला शिव मंदिराकडे. हे शिव मंदिर पद्मनाभ स्वामी मंदिरापासून साधारणतः वीस किलोमीटर असेल. सकाळी सकाळी बिलकुलही ट्रॅफिक नाही आणि क्लायमेट पण एकदम मस्त आहे. आजचा आपल्या ट्रिपचा हा पाचवा दिवस आहे आणि आपण आहोत केरळमध्ये. अझीमला शिव मंदिर हे भारतातील केरळ राज्यातील तिरुअनंतपुरम जिल्ह्यातील अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर असलेले एक शिव मंदिर आहे. शिवाला समर्पित असलेले हे मंदिर अठरा मीटर म्हणजेच अठ्ठावन्न फूट उंच गंगाधरेश्वराच्या शिल्पासाठी ओळखले जाते. हे केरळ राज्यातील सर्वात उंच शिवशिल्प आहे व भारतातील सर्वात उंच गंगाधरेश्वराचं शिल्प आहे. या शिल्पामध्ये चार हात असलेले भगवान शंकर हे बसलेल्या अवस्थेत दाखवण्यात आलेले आहे. मागच्या उजव्या हातात डमरू तर पुढचा उजवा हात हा मांडीवर आहे. तसेच मागच्या डाव्या हातामध्ये त्रिशूळ आणि पुढचा डावा हात हा गंगा धारण करणाऱ्या जटांमध्ये उंचवलेल्या स्थितीत आहे. हे शिल्प वीस फूट उंचीवर असलेल्या एका खडकावर बसवण्यात आलेले आहे. हे मंदिर तामिळनाडूच्या वास्तुकलेशी साम्य असलेल्या शैलीत बांधले आहे. मंदिराची स्थापत्य शैली तामिळनाडूच्या मंदिरासारखीच आहे. बाहेरील भिंती आणि गोपुरम हे गणेश, अय्यप्पन, विष्णू, कार्तिकेय आणि हनुमान अशा विविध देवी देवतांच्या रंगीबेरंगी शिल्पांनी सुशोभित केलेले आहे. मुख्य देवता आणि इतर गौण देवतांची तीर्थस्थानेही कोरीव आहेत.
भगवान शंकराचं दर्शन घेऊन आम्ही इथल्याच बीचवरती गेलो. या ठिकाणी काही लोकल लोक फिशिंग करत होते, त्यांच्यासोबत आम्ही थोडा टाइमपास करत बसलो. हा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Please do like, share and subscribe our channel TripEnTrails.